तुम्ही पाहू शकता आपले वेफर्स किती मस्त असे तळून तयार झालेले आहेत व किती छान फुललेले आहेत.
नमस्कार फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत बटाट्याचे चिप्स. हे चिप्स तुम्ही वर्षभर साठवून जरी ठेवले तरी खराब होत नाहीत, वर्ष दोन वर्ष याला काही होत नाहीत. इथे मी पाच किलो बटाटे घेतलेले आहेत, एकदम मोठ्या साईजचे. आता या बटाट्याची वरची साल आपल्याला बटाट्याची साल काढायचा जो चाकू असतो त्याने काढून घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने साल करून काढून निघते व फास्टही. इथं khushi माझी मदत करत होती बटाट्याची वेफर्स बनवण्यासाठी, म्हणजे चिप्स बनवण्यासाठी. तिला बनवाय येत नव्हते तरी पण ती म्हणत होती मम्मी मी बनवते, मी बनवते. लहान मुलं असले ना तर असंच होतं, आपल्याला काय करायला लागलं का त्यांना वाटतं मीच करावं ते. अशा पद्धतीने आपल्याला इथे सर्व बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी इथे सर्व बटाट्याची साल काढून घेतलेली आहे, जास्त वेळ लागत नाही. आता हे सर्व बटाटे आपण इथे किसून घेऊया किसणीच्या साहाय्याने. इथे मी एक नंबरची प्लेट टाकलेली आहे. जर ही किसणी तुमच्याजवळ असेल वेब चिप्स बनवायची तर यामध्ये नंबर असतात एक दोन नंबर, तर एकदम आपल्याला जी पातळ साईजची ही असते ना चिप्स बनवायची प्लेट ती टाकायची आहे. जेव्हा आपण तळतो ना तेव्हा एकदम कुरकुरीतपणा लागतो, त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला चिप्स बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला आणखी बनवून दाखवते. तुम्ही पाहू शकता अशाच पद्धतीने आपल्याला इथे सर्व चिप्स बनवून घ्यायचे आहेत. खूप फास्टमध्ये हे चिप्स बनवून तयार होतात. एकदा आपण हे चिप्स बनवले की वर्ष दोन वर्ष हे असेच राहतात, त्यामुळे याचं काही टेन्शन नाही आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे चिप्स किसून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुटी सुटसुटीत झालेले आहेत आपले एकदम चिप्स, एकदम वेगवेगळे झाले आहेत. तुम्ही जवळून सुद्धा पाहू शकता किती मस्त असे आपले चिप्स इथे बनवून तयार झाले आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व चिप्स बनवून घ्यायचे आहेत. इथे मी पाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपण तुरटीची पावडर टाकूया. ही तुरटीची मी पावडर तयार करून घेतलेली आहे, या पाण्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे व या पाण्यामध्ये ह्या तुरटीला मिक्स करून घ्यायचं आहे. हे वेफर जे आहेत आपण किसलेले बटाटे त्यामध्ये आपण पाण्यामध्ये टाकून देऊया व हे रात्रभरासाठी असे ठेवायचे आहेत.
मी हे आदल्या दिवशी केले होते व रात्रभर असेच ठेवले आहेत. आता तुम्ही पाहू शकता अगोदर तरी थोडेफार चिकट होते, आपण रात्रभर तुरटीच्या पाण्यात ठेवल्यामुळे एकदम प्रत्येक वेफर्स हा जो आहे ना बटर चिप्स तो एकदम वेगळा वेगळा झालेला आहे. आता मी इथे एका पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे गॅसवरती. आता यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया चवीनुसार, कारण की आपले वेफर्स हे भरपूर आहेत. त्यामध्ये आपण आता मीठ टाकून घेतलेले आहे. हे जे चिप्स आहेत ना हे आपल्याला आता पातेल्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आपलं पाणी हे चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. हे आपले जे तुरटीचं पाणी होतं एक दोन वेळा मी हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत चिप्स, त्यानंतर या पाण्यामध्ये टाकून घेत आहे. अशा पद्धतीने आपल्याला या पातेल्यामध्ये सर्व चिप्स टाकून घ्यायचे आहेत. हे चिप्स आपल्याला जास्त शिजवायची गरज पडत नाही, कारण की थोडंसं आपल्याला दाबलं गेलं की हे आपल्याला उकळून घ्याय उकळायचं बंद करायचं आहे. फक्त दहा ते पंधरा मिनिटापर्यंतच याला उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करून टाकायचा आहे. झाऱ्याच्या साहाय्याने एका आपल्याला चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत हे चिप्स. चाळणीत काढले तरी चालेल किंवा एका पाटीमध्ये काढले तरी चालेल, कारण की आपल्याला हे नंतर सुकवायला घालायचे आहेत उन्हामध्ये, कारण की खूप गरम आहे तर त्यामुळे आपल्याला याचं पाणी काढून घ्यायचं आहे. जास्त शिजवायचे नाही आहे, जर जास्त शिजवले तुम्ही तर हे तुम्हाला वाळू घालण्यासाठी खूप त्रास होईल, त्यामुळे थोडंसं शिजवायचं आहे. त्यानंतर आता मी इथे टेरेसवरती याला सुकवायला घालत आहे. असं एक एक आपल्याला वेगळं करून वाळू घालायचं आहे ते. तुम्ही पाहू शकता खूप जास्त आपल्या इथे चिप्स बनवून तयार झाले आहेत. वाळल्यानंतर मी इथे गोळा करून घेतले आहेत. आता khushi इथे पाटीत भरत आहे. तुम्ही पाहू शकता किती जास्त आपले चिप्स बनवून तयार झालेले आहेत व एकदम पांढरे शुभ्र, तुरटीमुळे याचा कलर अजिबात चेंज होत नाही, एकदम पांढरा शुभ्र होतो. khushीला खूप आवडले होते चिप्स, तिने खाऊन सुद्धा पाहिले.
मुलांना बाहेरचे वेफर्स देण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीत जर बनवून दिले तर त्यांना खूप आवडतील, वर्षभरही देखील टिकतात. आता पाहूया याला आपण तळून. त्यासाठी मी ते कढाईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण वेफर्स तळून घेऊया.
तुम्ही पाहू शकता किती मस्त असे फुलून तयार झाले आहेत आपले वेफर्स व त्याचा रंगही किती सुरेख आलेला आहे, एकदम पांढरा शुभ्र. अशाच पद्धतीने आपल्याला या वेफर्स तळून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा.